Havaman ANDAG या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पंचवीस तारखेला एक हजार हेलिकॉप्टर इतका दाब तयार होत आहे, एकदम लो प्रेशर. त्यामुळं महाराष्ट्रात एकदम मुसळधार ते अति जोरदार, तर काही ठिकाणी एकदम अतिवृष्टी असा पाऊस पंचवीस तारखेला होणार आहे. तर पंचवीस तारखेला एकदम अतिवृष्टी आणि मुसळधार पडणारे हे आहेत जिल्हे. शेतकरी मित्रांनो, पंचवीस तारखेला एक वाजल्यापासून सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, दापोली, पुणे, मुंबई, पालघर, नाशिक, मालेगाव, तसेच जुन्नर, खेड, सातारा या भागामध्ये एकदम मुसळधार असा पाऊस राहणार आहे. अति तुफान पाऊस राहणार आहे, एकदम अति तुफान. तरी तेथील शेतकऱ्यांनी सावध राहण्याची आवश्यकता आहे. पंचवीस तारखेला एक वाजल्यापासून आता हा पाऊस वादळी वाऱ्यासह एकदम अति तुफान पाऊस पडणार आहे, एकदम जोरदार मुसळधार टाईप. आणि जुन्नर, इगतपुरी तसेच चिपळूण, सातारा या भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याचा अंदाज आहे एकच्या टायमाला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र दोन वाजेपर्यंत पाऊस राहणार आहे. दोन आणि तीन वाजेपर्यंत पण तीन वाजेपर्यंत हा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि चारच्या टायमाला हा पाऊस शेतकरी मित्र अहमदनगर, बारामती, करमाळा या ठिकाणी एकदम जोरदार मुसळधार टाईप पाऊस राहणार आहे. तर अकलूज, शिर शिरूर या ठिकाणी एकदम ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच करमाळा, परांडा, बार्शी तसेच जामखेडचा काही भाग या भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याचा अंदाज आहे पंचवीस तारखेला चारच्या टायमाला. आणि पंचवीस तारखेला चारच्या टायमाला शेतकरी मित्रांनो अक अकलूज, इंदापूर, बारामती, फलटण, सातारा तसेच कोल्हापूर, पुणे तसेच काम तसे इकडं पाहिलं असता मंचर या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच इकडं पाहिलं असता श्री इथं पाहिलं असता जाम अहमदनगरमधील काही कडाष्टी या भागामध्ये देखील एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो संभाजीनगरमध्ये देखील एकदम जोरदार असा पाऊस चारच्या टायमाला राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो सातच्या टायमाला सात वाजता कर्जत, जामखेड, करमाळा, परांडा, चौसाळा, कळंब ह्या भागामध्ये एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे. एकदम जोरदार मुसळधार टाईप हा पाऊस राहणार आहे. परांडा, बार्शी, चौसाळा या भागामध्ये, जामखेड या भागामध्ये एकदम तुफान असा पाऊस. तसेच बीडला देखील एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. बीडमधील माजलगाव, तसेच गेवराई, परतूर, सेलू, परभणी, जिंतूर, गंगाखेड, इकडे पाहिलं तर बसमत, हिंगोली, लोणार या भागामध्ये, वाशिम या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. अति जोरदार पाऊस. हाच पाऊस शेतकरी मित्र खामगाव, बुलढाणा, चिखली, मेकर या भागामध्ये देखील एकदम जोरदार असा पाऊस सातच्या टायमाला राहणार आहे. तर शेतकरी मित्र, आज पाऊस रात्री आठ वाजेपर्यंत बऱ्याच भागामध्ये आणखी तुफान पाऊस असा राहणार आहे. रात्री आठ वाजेपर्यंत हाच पाऊस शेतकरी मित्र जिंतूर, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर तसेच बारा तसेच बार्शी, करमाळा, जामखेड या भागामध्ये जोरदार असा पाऊस राहणार आहे आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जळगाव तसेच खामगाव, चिखली, लोणार, अक्कलकोट आ सॉरी अकोटा, अचलपूर, खंडवा या भागामध्ये एकदम जोरदार असा हा पाऊस राहणार आहे. हा पाऊस शेतकरी मित्र आठच्या टा आठ आठ वाजेपर्यंत एकदम जोरदार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. आणि नाशिक, मनमाड, इगतपुरी या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस आठच्या टायमाला राहणार आहे. हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ तसं पाहिला असता रात्री दहा, अकरा, बारा वाजेपर्यंत पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.